नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाच पाकळ्याची नवरात्री देवीसाठी वात बनवणार आहोत. ती कशी बनवायची मी तुम्हाला सांगते. हे मी दहा वाती केलेल्या आहे. त्या दहा वातीची एक वात बनवायची आहे. ह्या वाती मी साडेपाच पत्राची एक वात केली, म्हणजे अकरा पत्राची एक वात आहे ही. अशा दहा वाती घेतल्या मी. हे आपल्याला दोन दोन वाती जोडायच्या. हे दोन दोन वातीची अशी पाकळी तयार करायची आपल्याला. सोपी वात ही बी, काय अवघड नाही. अशी पाकळी तयार करायची ही अशी, आणि याला दोऱ्याने बांधून घ्यायचं. आपल्याला पाच पाकळ्या करायच्या अशा आहेत. दहा वाती लागतील आपल्याला. ही पहा, ही बांधून झाली का ही अशी दिसेल. दोन दोन वातीचे बनवायचे आपल्याला. सोपी आहे. अशी मध्यभागी दोन बरोबर वाती धरायच्या, त्याची एक पाकळी तयार करायची. मी तुम्हाला सोप्या सोप्या वाती शिकवते, अवघड नाही शिकवते. प्रत्येक वाती अशा दोन दोन घ्यायच्या. याच्यात तुम्ही वाती वाढवून पाकळी मोठी पण करू शकता. पाच वातींची एक पाकळी गेली तरी चालतं. तीन वातीची करा, पाच वातीची करा. तुम्हाला किती वातींची पाकळी करायची ते बघायचं आणि तशी वात बनवून नवरात्रीमध्ये आरती करायची. आरतीसाठी हे वाती बनवतो आहे मी. हे आपल्या तीन पाकळ्या तयार झाल्या. मी पाच पाकळ्याची वात बनवणार आहे. हे असं मध्यभागी धरून असं हे केलं का बरोबर हे पाकळी तयार होती. तुम्हाला जर अशी समजा अशी अशी पाहिजे असेल, मधी ओपन पाहिजे असेल तर थोडी अशी अंतर धरायची. मध्ये ओपन नको असेल तर थोड्या अशा फिट्ट करायच्या वाती, बरोबर ती पाकळी तयार होती. अशा फिट्ट केल्या का बरोबर तयार होते, म्हणजे मग मध्ये गॅप नाही राहत.
आणि वात जाड बारीक करण्यावर आहे, तुम्ही थोडीशी जाड जर धरली वात तर त्याच्या पाकळ्या छान पडतात. किती पदराची करायची त्या हिशोबाने तुम्ही धरा. ह्या अशा दोन बरोबर वाती घ्यायच्या आणि नुसतं असं दुमतून घ्यायचं, काही करायचं नाही बाकी. एवढं केलं की आपली पाकळी तयार होते. दोन्ही भाग बरोबर घ्या, नाही तर एखादा भाग मागे पुढे पण येऊ शकतो. आणि त्याला असं थोडा दोरा काढून त्यानेच बांधून घ्यायचं. आता हे आपल्याला पाचवी वाती बांधायला दोरा काढावा लागेल आपल्याला. ते मी सूत काढून घेते. आपल्याला बांधायपुरतं जेवढं सूत लागेल तेवढं काढायचं ते. हे असं परत बोटाला गुंडाळून घ्यायचं ह्या. आता ह्या वाती आपल्याला जोडायच्या. तर कशा जोडायच्या हे बघ, ही इकडं हे अशा दोन लावायच्या, परत ही इथे लावायची आणि ही इकडच्या बाजूनी दोन लावून घ्यायचे. हे बाई ही राहिलेली अशा. आता हे आपल्या पाचवी वाती आपण बरोबर घ्यायचे, त्याच्या ते आपण जे जोड दिलेला आहे ना त्या गाठी. आता हे जे दोरा आपण बोटाला गुंडाळा होता तो इथे धरायचा असं आणि तिला असं बांधत न्यायचं. याला थोडा कापूस लावायचा. हे बाई हे आपली वात तयार झाली. ही दहा वातीची वात आहे, दोन वाती मध्ये हे करून पाकळी पाडलेली आहे. बघा आवडली तर करून बघा आणि महालक्ष्मीच्या हे नवरात्रातल्या देवीच्या आरतीला लावून द्या. आता मी तुम्हाला अखंड वात दाखवत आहे एकशे चार पदराची. त्याच्यासाठी आपल्याला हे अखंड दोरे घ्यायचे. आपल्याला किती माप पाहिजे तुम्ही पुष्टा ठेवला तरी चालतं. मी अशी एवढ्या मापाची घेते. हे जे दोरा निघाला ना तर ते परत जोडता येतं आपल्याला. आपल्याला एकशे एकशे चार पदराची वात घ्यायची आपल्याला.
हे जे दोरा निघाला ना तर ते आपण कापसाने थोडासा जोडून घ्यायचं, बरोबर जोडता येतं ते. आपल्याला हे असे लांब हेचे एकशे आठ घ्यायचे, एकशे चार घ्यायचे सगळे पत्र. ह्या वाती मोजून घ्यायचे बरोबर आणि एक याचे असे तीन भाग करायचे आपल्याला. एका वातीचे हे एकवीस भाग घेतले मी. पुष्टाला जोडीनं तर बरोबर आपल्याला वाती धरता येतात त्या. तीन भाग करायचे आपल्याला अखंड वातीचे. हे जे असं निघालं ना तर ते आपल्याला जोडता येत असतं. थोडा कापूस लावायचा आणि त्याला जोडून घ्यायचं. काही एवढं अवघड वाटत नाही ते. आपल्याला हे तीन तीन एकवीस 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 पूर्ण पदर घ्यायचे. आपली ही अखंड वात आहे. आपले हे दोन वातीचे एकवीस एकवीस पत्र झाले, पूर्ण घेतलेत आपण एकवीस एकवीस म्हणजे एक वात झाली बेचाळीस पदराची, ही एक वात बेचाळीस पदराची. आता आपल्याला पूर्ण हे करायचे, दहा पदर घ्यायचे पूर्ण.
हे आपले पूर्ण दहा झाले. आता हे दोरा काढून टाकायचा आपल्याला. आपण ह्या तीन जे वाती घेतलेल्या एक दोन तीन ह्या पूर्ण वाती एकशे चार वाती आहेत. आता ते आपल्याला ही गाठ इथे बांधायची, ही वात. हे पहा, हे जे आपल्या वाती राहिल्यात ना त्यानेच बांधून घ्यायचे. थोडा पीळ मारायचा त्याला. हे पहा, तर आपण आता याचं काय करणार आहे, याच्या अशा हे ही जी वात आहेत ना आपण हे घेतलेल्या त्याची अशी गाठ गुंफणार आहेत आहोत. नुसतं आपण गाठी मारणार आहोत याच्या. बाकी काय नाही करायचं आपल्याला, नुसतं गाठी मारायच्या. ही जी वात आहे ना ती अशी इथून घालायची, परत हे वातीला जोडायची आणि ह्या इकडचे दोन वाती जोडलेले आहे ना, हे पहा हे दोन्ही हे याच्यात घालून घ्यायचं असं. ही आपली अशी वात तयार होती गाठी मारून झाल्यावर. त्याला काय करायचं, थो थोडासा असा कापूस घ्यायचा, त्या कापसाने हे पुन्हा बांधून घ्यायची. हे पहा, हे अखंड वात आहे आपली. याच्या फक्त एक दोन तीनच पाकळ्या पडतात त्या अशा गोल तीनच पाकळ्या पडतात. आपल्याला काय नाही करायचं, त्या गाठी मारून घ्यायच्या. हे पहा, आपली वात झाली तयार. अखंड वात आहे ही एकशे चार पदराची.